ही निवडणूक कार्यकर्ते आणि नेत्यांमधील लढाई, खासदार संजय जाधव. देशात पंतप्रधानांनी गोरगरीब, सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या योजना याचा फायदा या निवडणुकीत मला निश्चित होणार असून परभणी लोकसभा मतदारसंघातील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा संधी देण्याच्या मनस्थितीत आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित असून ही लढाई नेते विरुद्ध कार्यकर्ते अशीच राहणार आहे. विरोधी नेत्यांनी कितीही अपप्रचार केला तरीही कार्यकर्ते या अपप्रचाराला बळी न पडता शिवसेनेला विजयी करतील असा विश्वास त्यांनी मै भी चौकीदार या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अभय चाटे, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष आनंद भरोसे, माजी जिल्हाध्यक्ष विठ्ठल मामा रबदडे, शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, माणिक पोंढे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात खासदार काय म्हणाले?
लढाई नेते विरुद्ध कार्यकर्ते अशी लढाई होणार. आम्ही सगळे ही आमची सेना, तिकडे सगळे पुढारी, पुढारी वर्सेस कार्यकर्ते अशी लढाई होईल आणि याच्यामध्ये कार्यकर्त्याचा विजय होईल. विजय तर शंभर टक्के होणार आहे. बघा काय आज मी कोणी कशात आपण तयार आहे, कोणी माहिती आहे, एवढं कॉन्फिडन्स सांग. इथे ग्रास रूटवर आम्ही काम करतोय, आजपासून नाही करत. सगळ्यालाच माहिती आहे, मी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून फील्डवर काम करतो. प्रत्येक गावात दहा दहा कार्यकर्त्याला मी नावानिशी ओळखतो. बघा, ज्याचे वडील बालाघाट कारखान्याचे चेअरमन होते, आमदार होते, गंगाखेडच्या पंचायत समितीचे सभापती, बाजार समितीचे सभापती, त्याच्यानंतर हे महाशय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, ती पंधरा वर्षापासून त्या बाजार समितीचे सभापती, बँकेला दहा वर्षापासून डायरेक्टर आहे. आई जिल्हा परिषदेला महिला बाल कल्याण समितीच्या सभापती होत्या, आता सुद्धा जिल्हा परिषदेला सदस्य आहे. एक भाऊ जिल्हा नगरपालिकेमध्ये सदस्य आहे, एक भाऊ सूत्र सदस्य आहे. नगरपालिकेपासून सगळा कारभार हातात आहे, शिक्षण संस्था आहे, त्या गोदावरी खोऱ्यातली सगळी वाळू उकरून खाली आहे. मध्यंतरी तुम्ही एक, एक तुम्हाला देईन मी माहिती सगळी, सगळे बंधारे बांधले, ते सगळे बोगस बंधारे बांधले ते बघा. आणि सगळ्यात मोठा म्हणजे ह्यांचे जे मामाश्री माजलगावचे, ज्यांनी खूप लोकांची पैसे गोळा करून पतसंस्थेच्या माध्यमातून स्वतःच खात कारखाने विकत घेतले, त्या जेल भोगते, सगळा पैसा किती लोकांना बुडीले तुम्ही, किती लोक बेजार आहे त्याच्यात, आणि ते सांगा. कुठलेही आरोप करायचे, खासदाराजवळ पन्नास लाखाची गाडी आहे, नेटवर टाक माझ्या गाडीचा नंबर, गाडी नाही माझ्याजवळ, माझ्या सोबत आहे गाडी बघ. म्हणजे आरोप करताना सत्य आरोप असेल तर होऊ द्या, कोणी मी असलो तरी कोणावर आरोप करताना विचारपूर्वक केला पाहिजे आणि तुम्ही विचारपूर्वक केला पाहिजे.
आणि माझ्या घरामध्ये शंभरी ओलांडलेली माझी आजी, तिचं आताच जानेवारी महिन्यामध्ये निधन झालं, सत्तर वर्षाची माझी आई आहे. तर सिनियर सिटीजन घरात असल्यामुळं आणि वर राहत असल्यामुळं यायला जायला इमर्जन्सीमध्ये त्रास होणे ह्या उद्देशापासून जाण्यासाठी काळाची गरज झाली. आता ती काही नवीन राहिलेलं नाही. म्हणजे माझ्या घरात काय हे मग त्यांना काय करायचं, तुझ्या घरात काय तो बघ ना. मी तर लोकांच्या घरात झाकून बघितलं नाही ना. आज तरी वंचित आघाडीचा उमेदवार चांगल्या प्रकारे लीड करतोय, परंतु पिक्चर आपल्याला आणखी चार पाच दिवस तरी आम्ही आणखी क्लिअर सांगू शकत नाही. वंचित आघाडी आता आमची मते घेणारच आहे. आता कोणाकोणाचं घेते ती मतं त्याच्यावर अवलंबून. पण दलित समाजामध्ये माझं सुद्धा मोठ्या प्रमाणात नेटवर्क आहे, तुम्हाला माहिती सगळं. तर ते माझ्या सुद्धा वोट बँकेमध्ये किती इंटरफेअर करते, किती घुसते ते महत्वाचं. आम्ही सगळी महायुती एकत्र आहोत, एक सूत्री कार्यक्रम आमचा चाललाय, त्याचा प्रतिकार दिसत असेल तुम्हाला.